आज आपले सगळ्यांचे मोठे बंधू, आपले कुटुंब प्रमुख आदरणीय गणेश भाऊ चिवटे आणि आपण इथं तुम्ही सगळे जमलेले आपले करमाळा तालुक्याचे विकासरत्न, आपले होणारे भावी आमदार, पहिल्यांदा आता दुसऱ्या दुसऱ्यांदा पाठवायचं आपल्याला त्यांना विधानसभेत. मामा खरं तरी आपली पाठिंब्याची सभा नसून मला तर विजय सभाच वाटायला लागली. कारण मामा आज आम्ही सगळ्या परिवाराने तुमच्या खांद्यावर मान ठेवली. मामा तुम्हाला फक्त आमची एकच विनंती, आम्ही पाठिंबा देताना कुठल्याही शर्ती अटी काहीच तुम्हाला सांगितलं नाहीत. आमचे सगळे बरं का मामा, थोडंसं फक्त एक विनंती माझी, कारण आम्ही तुम्हाला पाठिंबा देताना कुठली आट शर्त नाही मागितली. आमच्यासारख्या गेले दहा पंधरा वर्ष झाला आम्ही समाजकारणात राजकारणात काम करतोय. ह्या दहा पंधरा वर्षात आम्हाला सगळ्यांनी हलक्यात घेतलं होतं. म्हणजे पत्रकार बांधवांना सुद्धा मला सांगायचं, इथं शूटिंग करणाऱ्यांना सगळ्यांना सांगायचं, ज्यांनी ज्यांनी हलक्यात घेतलं फक्त तेवीस तारखेला त्यांनी करमाळ्यात थांबावं, कारण आपल्या अंगावरचं गुलाल त्यांना बघायचं आहे. कारण काय मामा, आम्हाला मुंबईत सुद्धा हलक्यात घेतलं, करमाळ्यात हलक्यात घेतलं, सोलापूरमध्ये हलक्यात घेतलं. आज ह्यांना सगळ्यांना आमची ताकद दाखवून देणार आहे. द्यायची का नाही आपण? मग आज आपण स्वतः गणेश भाऊ उभारून उभारलेत असं समजून आपण संजय मामा यांना सफरचंद चिन्हावर भरघोस मताने निवडून द्यायचे, एवढंच बोलतो, दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद आगरवाल.